पेण अर्बन बँकेबाबतीत संपूर्ण लक्ष केंद्रित केले ते महेंद्र थोरवेंनी. पेण अर्बन बँक संघर्ष समिती सदस्य अनिल बोबाटे यांचा दावा. विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी पेण अर्बन बँकेचा मुद्दा उपस्थित करीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार टीका केली. त्या टीकेला सडेसोड उत्तर देत घारे यांची पोलखोल करीत सत्य परिस्थिती समोर आणण्याचे काम आता पेण अर्बन बँक संघर्ष समितीने सुरू केले असून संघर्ष समिती सदस्य अनिल बोबाटे यांनी पेण अर्बन बँक संदर्भात घारे यांनी केलेला दावा खोटा ठरवीत पोलखोल केली आहे. अपक्ष उमेदवार सुधाकर घारे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे यांनी लावलेल्या मीटिंगमध्ये फक्त उपस्थित होते. मात्र खऱ्या अर्थाने पेण अर्बन बँक ठेवीदारांच्या मदतीसाठी सतत धावले ते महेंद्र थोरवे. त्यांनी अनेक वेळा मुख्यमंत्र्यांसोबत आमची मीटिंग लावीत सतत न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्र्यांसमोर तगादा लावला होता. त्यांनी केलेल्या सहकार्यामुळे आम्हाला न्याय मिळत असा विश्वास आम्हाला दिला आहे आणि पुढील काळात लवकरच यातून मार्ग काढणार असल्याचेही थोरवे यांनी आम्हाला सांगितले. त्यामुळे विरोधकांनी जी टीका महेंद्र थोरवे यांच्यावर केली आहे ती साफ खोटी आहे. पेण अर्बन बँक बाबतीत संपूर्ण लक्ष हे महेंद्र थोरवे यांनी दिले आहे, विरोधकांनी नाही, असा दावा संघर्ष समिती सदस्य अनिल बोबाटे यांनी केला आहे.
मंत्रालयामध्ये पेण अर्बन संघर्ष कमिटीची मिटिंग लावली होती तटकरे साहेबांनी. त्या मिटिंगला फक्त घारे साहेब उपस्थित होते, पण संपूर्ण लक्ष केंद्रित केला होता थोरवे साहेबांनी. थोरवे साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबरोबर आमची पेण अर्बनबद्दल मिटिंग लावली होती. आमचे अध्यक्ष शिरीष भिवरे, सचिव चिंतामणी पाटील आणि आम्ही इतर कमिटी हे संपूर्ण हजर होतो आणि सगळं लक्ष केंद्रित थोरवे साहेबांनीच केलं आहे. आत्ता पण आम्हाला त्यांनी तेच सांगितलं आहे की पुढील काही काळामध्ये पेण अर्बनचा विषय मी मुख्यमंत्र्यांशी बोललेला आहे आणि तो आपल्याला विषय संपवायचा आहे. ED माध्यम, CBI आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जी काही तारीख आहे ते सगळं आपल्याला लवकरात लवकर मोकळं करून ठेवीदारांचे पैसे देण्यासाठी मी कटिबद्ध आहे.